आज घरकुल महाहाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये सत्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संकुलातील फेडरेशन आणि विविध सोसायट्यांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, वेगवेगळ्या तरुण सांस्कृतिक आणि क्रीडा मंडळाचे पदाधिकारी तसेच महिला व आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त अशी प्रभातफेरी काढली. भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करीत भारतीय प्रजासत्ताक अमर रहे च्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
आहेत, विविध धर्म आहेत, विविध जाती आहेत, अशा अनेक सर्व अठरा पगड जातीच्या धर्माच्या लोकांना एका एका शृंखलेमध्ये बांधून हा देश आज उभा आहे आणि असाच उभा राहणार आहे.
हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी,
समाजवादी,
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
प्राप्त करून देण्याचा आणि आणि व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
वंदे जय हिंद.
मातरम. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
अनेक संस्था, अनेक संघटनाची मंडळी उपस्थित आहेत आणि त्याचप्रमाणे चारही सोसायटीच्या वतीने सुद्धा इथे मंडळी उपस्थित आहेत. तेव्हा सर्वप्रथम मी घरकुल फेडरेशनचे उपाध्यक्ष नवजीतजी वाडकर यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्यायची.
सर्वांना नमस्कार. जे ज्या आज उपस्थिती दाखवली आहे आपण सगळ्यांनी इकडे, ते उल्लेखनीय आहे. अशीच उपस्थिती आपली वाढली पाहिजे. मी तर बोलतो जे ज्येष्ठ वगैरे किंवा किंवा पालक सगळे आलेत त्यांनी आपल्याबरोबर आपल्या मुलांना घेऊन येणं, त्यांना ती संस्कार आपण आपणच संस्कार देणार तेव्हा त्यांना ते संस्कार भेटणार आहे. म्हणून त्या मुलांना प्रोत्साहित केलं पाहिजे, बाबा तुम्ही आपल्या झेंडावंदनाला यायला पाहिजे. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो संपवतो. Thank you.
प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं आजच्या या प्रजासत्ताक दिन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जमले यांना मी सर्वांचे आभार मानतो.
घरकुल वासियों और माननीय उपस्थिति अधिकारियों, आज हम सभी को गणतंत्र दिवस की शुभकामनाएं।
घरकुलमधील सर्व रहिवासी बंधू भगिनी आणि लहान मित्रांनो, आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने उपस्थित आहोत. मला आज या ठिकाणी थोडक्यात बोलायचं आहे.
सामाजिक, आर्थिक, राजकीय क्रांतीसाठी, लोकशाहीसाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि तरुणांना, युवकांना, युवतींना सुद्धा यामध्ये आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, घरकुल कॉम्प्लेक्सच्या रिडेव्हलपमेंटसाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ए बी सी डी, आपल्याला उशीर लागला तरी चालेल, परंतु ए बी सी डी या सर्वांनी आपण एकत्र येऊया. स्वतंत्रपणे गेल्यानंतर आपल्याला एफ एस आय कमी मिळेल, या गार्डनचा प्लॉट सुद्धा आपण घेऊ शकतो. यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे A B C D federation या सर्वांना की आपण सर्वांनी एकत्र येऊन घरकुलचा विकास रिडेव्हलपमेंट करूया. म्हणजे आपल्याला एक कॉलनी जास्तीत जास्त एफ एस आय आणि सुंदर कॉलनी होईल, यासाठी आपण प्रयत्न करूया, असं माझं सजेशन आहे.
मैदानामध्ये आज आपण सर्वजण प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित आहोत, त्याबद्दल आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपला देश देश स्वतंत्र होऊन आज किती वर्ष झाली, आपण काय केलं पाहिजे? समाजाने एकत्र आलं पाहिजे, बंधुता टिकवली पाहिजे, समता समता एकत्र धरून सर्व समाज जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत हे आपण करू शकत नाही. कारण की आज आपण घरकुलचं जर पाहिलं आपला इथला सर्व परिसर, तर आपण सर्वांनी एकत्र होऊन एकमेकांची सुख दुःख एकत्र जोपर्यंत आपण येत नाही तोपर्यंत एकत्रपणाचा आपला एक निर्माण होऊ शकत नाही, जोपर्यंत आपण एकत्र होऊ शकत नाही तोपर्यंत. तर माझी एवढी सर्वांना एक विनंती की सर्वांनी एकत्र आलं पाहिजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये, सणामध्ये. आज देश स्वतंत्र झालेला आहे, त्या सव्वीस जानेवारीला आज आपण जसं एकत्र आलोय असं प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन एक एकीची भावना, एक एकीचा आदर्श देशासमोर मांडला पाहिजे. आज ही युवा पिढी आहे, या युवा पिढी सुद्धा समोर आपण एक आदर्श आपला दिला पाहिजे की का आपण एकत्र येणं काय गरज आहे काळाची. तर जास्त मी काय बोलत नाही, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. आज या ठिकाणी सर्व या तरुणांच्या माध्यमातून आपण घरकुलमध्ये रॅलीला सुरुवात करणार आहोत. ही भव्य रॅली आपण या संपूर्ण परिसरात आपली जाणार आहे. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे.
पुढे घ्या.
वंदे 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 भारत माता की वंदे.